परभणी कृषी उद्योग विशेष कृषी विवेक या पुरवणी प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. पाणी, ऊर्जा, ग्रामविकास आणि पर्यावरण यावर कार्यरत असणारे साप्ताहिक विवेक विशेष पुरवणी प्रकाशन सोहळा परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी कृषीभूषण कांतराव झरीकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट माधव भोसले, पश्चिम क्षेत्र संघटन मंत्री दादा लाड, आदिनाथ पाटील, दिलीप देशपांडे, अविनाश खांडेकर, सुभाष अंबट पाटील, कार्यक्रमाचे समन्वयक गणेश शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बळीराजाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत उद्घाटन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कृषी विवेक या पुरवणीचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी यास शुभेच्छा दिल्या.
साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून जिल्हा प्रतिनिधी या नात्यानं मी आपल्याला हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून एक आठशे साडेआठशे कुटुंबापर्यंत पोहोचलो होतो. यामध्ये विविध अभियानाअंतर्गत आम्ही भरपूर जनसंपर्क वाढविला, पण गाव पातळीवर विवेक आपल्याला पोहोचण्यासाठी आणि शेतीशी निगडीत काहीतरी ह्या शेतकऱ्यांना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या यशस्वी शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपल्याला या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचायच्या होत्या. त्या माध्यमातून वाढतं रासायनिकरण आणि वाढते ह्या माध्यमातून आपल्याला विषमुक्त शेती, आमचं एवढंच ह्या येणाऱ्या काळामध्ये हे राहील की विषमुक्त शेती आणि म प्लास्टिकमुक्त भारताचं जे स्वप्न माननीय देशाच्या नेतृत्वाने जे स्वीकारलं आहे ते गाव पातळीवर सर्वसामान्य शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त वर्गणीच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचू आणि या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या काही प्रमुख जे शेतकरी आहेत ज्यांनी शेतीमध्ये उल्लेखनीय कार्य आणि प्रगती केली या शेतकऱ्यांची यशोगाथा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचून त्याच्यात बदल व्हावा आणि या माध्यमातून आपल्याला विषमुक्त शेती या माध्यम गोसंवर्धन असेल, विषमुक्त शेती असेल, उत्पन्न वाढ असेल, हे येणाऱ्या काळामध्ये साप्ताहिक विवेकचं कार्य असेल. म्हणून मी सगळ्या परभणी जिल्ह्यातल्या एवढं सुपीकता असताना सुद्धा काही प्रमाणामध्ये आपण शेतीमध्ये यशस्वी प्रगती करू शकलो नाहीत, पण मी साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून एवढं आश्वासन देतो की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषी विवेक, साप्ताहिक कृषी विवेकचं जे मासिक आता निघणार आहे त्याचं वर्गणदार होऊन ह्या योजनेमध्ये सहभाग घेऊन आपली शेती कशी उन्नत करता येईल आणि शेतीतून कशी प्रगती साधता येईल हे बघितलं पाहिजे. म्हणून आम्ही गाव पातळीवर विवेक नेऊन ने पोहोचवण्याचं कार्य ह्या साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून करणार आहोत आणि निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याला, सर्वसामान्य शेतकऱ्याला याचा लाभ होईल. येणाऱ्या काळामध्ये साप्ताहिक विवेक जिल्हाभरामध्ये या अगोदरही आम्ही गोपाळ खताच्या गोपाळ सेंद्रिय खताच्या मा माध्यमातून जवळजवळ आम्ही भरपूर शेतकऱ्यापर्यंत आमचा प्रवास झालेला आहे आणि सहा हजार म्हणजे पोते खताचे आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून सुरुवात झालेली, त्याला अधिक व्यापक स्वरूप द्यायचं असेल तर साप्ताहिक कृषी कृषी विवेकचं माध्यम आपल्याला हे सा हे मा हे ठरणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी या साप्ताहिक कृषी विवेकच्या माध्यमातून आपली उन्नती साधावी एवढंच आवाहन मी या जिल्हा प्रतिनिधी या नात्यानं करतो.
साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून कृषी विवेकची परभणी जिल्हा कृषी उद्योग पुरवणीचा आज प्रकाशन सोहळा पार पडला. ह्या प्रकाशन सोहळ्यासाठी परभणीचे भूषण कांतरावजी देशमुख हे उपस्थित होते. त्याचबरोबर किसान भारतीचे संघटन मंत्री दादाजी लाड, त्याचबरोबर डॉक्टर रामेश्वर नाईक विभागीय संघचालक, विवेकचे आदिनाथ पाटील आणि जिल्हा विवेकचे पालक भोसले सर यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा पार पडला. कमल ग्रुप्स आणि विवेकच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही पुरवणी उपयुक्त राहील. याच्या माध्यमातून उत्तम शेती आणि उत्तम अर्थार्जन करण्याची योजना शेतकऱ्यांनी यशस्वी करावी असे आवाहन करून आपण सर्वांनी विवेकच्या माध्यमातून कृषी विषयी मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
सर, आपल्याला वाटतं का की कृषी संस्कृती अभ्यास वर्ग असा काही प्रमाणात चालू झाला पाहिजे शहरी भागात बी? अनास्थाई अनेक उदासीनता आपण पाहतोय सर.
बरोबर आहे की ग्रामीण भाग असो का शहरी भागात असो, की शहरा म्हणजे शेतकऱ्यांमधील जी अनास्था आहे ती दूर होण्यासाठी ह्या ही चळवळ रुजली पाहिजे, फुलली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक उन्नती झाली पाहिजे.
जी. हां हां जी.
शेतीमधील आर्थिक विषमता ही दूर होण्यासाठी शेतीला जोडधंदा आणि शेतीला आवश्यक मार्गदर्शन देण्याचा उपक्रम कृषी विवेकच्या माध्यमातून आणि कमल ग्रुपच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
जी. सर, लोकचळवळ व्हावी असं वाटते का सर?
शंभर टक्के ही लोकचळवळ हवी आणि लोकचळवळीतून एक क्रांती निर्माण व्हावी हीच भूमिका ह्या विवेकच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी मांडतो.
जी.
जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना कृषी मासिक कृषी विवेकचे सभासद होण्यासाठी मी जिल्हा समन्वयक म्हणून आपणास ज्यावेळी आवाहन करतो, आपण स्वतः माझ्याशी संपर्क साधावा. माझा mobile number nine seven six five seven three eight two double seven.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.